नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल ProCapitalMotivationalला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता महाराष्ट्राचा आणि बारामतीचा वाली कोण? आज Maharashtra विचारतोय. अजितदादा नाहीत, मग आता महाराष्ट्राचा आणि बारामतीचा वाली कोण? हा प्रश्न आज फक्त राजकारणात नाही, तो प्रश्न आज गावागावात आहे, चहाच्या टपरीवर आहे, शेतकऱ्यांच्या डोळ्यात आहे आणि प्रत्येक सामान्य माणसाच्या मनात आहे. आज Maharashtra फार मोठ्यानं बोलत नाही, तो आज शांत आहे. कारण जेव्हा एखादा आधार तुटतो तेव्हा माणूस ओरडत नाही, तो विचार करतो. अजितदादा म्हणजे फक्त एक राजकीय पद नव्हते, ते एक सवय होते, एक खात्री होते. काही झालं तर दादा आहेत. ही खात्री आज अचानक नाहीशी झाली आहे आणि म्हणूनच आज Maharashtra अस्वस्थ आहे. अजितदादा नेहमी सत्तेतच होते असं नाही, पण ते नेहमी लोकांसोबत होते. सत्ता असेल तेव्हा मंत्रालयात आणि सत्ता नसेल तेव्हा रस्त्यावर. पाणी प्रश्न असो, दुष्काळ असो, पूर असो, ते भाषण देत नव्हते, ते उपाय शोधत होते. बारामतीसाठी अजितदादा फक्त आमदार नव्हते, ते रस्ता होते, ते पाणी होते, ते शाळा होते, ते हॉस्पिटल होते. बारामतीनं त्यांना फक्त मतदान केलं नाही, बारामतीनं त्यांच्यावर विश्वास टाकला. आज Baramati पहिल्यांदाच इतकी शांत आहे. गावात चर्चा आहे, पण आवाज नाही. कारण आज प्रत्येकजण एकच प्रश्न विचारतोय, आता फोन कोण उचलेल? आता रात्री कोण धावून येईल? आता निर्णय कोण घेईल? अजितदादा निर्णय घ्यायचे आणि त्या निर्णयाची जबाबदारीही घ्यायचे. चूक झाली तर माघार घेत नव्हते, पुन्हा उभे राहत होते. त्यांच्या अपघाती निधनानं महाराष्ट्रानं फक्त एक नेता गमावला नाही, महाराष्ट्रानं एक धाडस गमावलं, एक आवाज गमावला, एक आधार गमावला. आज राजकारणात खूप लोक आहेत, पण आज लोक विचारतायत, यापैकी कोणासाठी आपण मध्यरात्री फोन करू शकतो? कारण नेतृत्व म्हणजे टीव्हीवर दिसणं नाही, नेतृत्व म्हणजे लोक संकटात असताना पहिला पोचणारा माणूस. आज Maharashtra एका वळणावर उभा आहे, जिथे भूतकाळ खूप मोठा आहे आणि भविष्य अजून धूसर आहे. आज प्रश्न आहे, वाली कोण? पण खरा प्रश्न हा आहे, कोण उभा राहणार?
कारण वाली तो नसतो जो खुर्चीवर बसतो, वाली तो असतो जो लोकांसोबत उभा राहतो. बारामतीला आज नाव नकोय, तिथे उपस्थिती पाहिजे. आज भाषण नकोय, तिथे काम पाहिजे. अजितदादांचा वारसा हा फक्त राजकीय नाही, तो आहे लोकांच्या दुःखात उभं राहण्याचा. हा वारसा कोणीही एका दिवसात घेऊ शकत नाही. तो वेळ देतो, त्याग मागतो आणि लोकांची परीक्षा घेतो. आज Maharashtra कोणालाही लगेच स्वीकारणार नाही. तो पाहतोय, कोण ऐकतो, कोण थांबतो, कोण धावतो. कारण आज Maharashtra शहाणा झाला आहे. अजितदादा नाहीत, पण त्यांनी एक गोष्ट शिकवली: लोकांसोबत राहा, सत्ता आपोआप येते. आजचा प्रश्न, आता महाराष्ट्राचा आणि बारामतीचा वाली कोण? याचं उत्तर आज नाही, उद्या जो लोकांसोबत उभा राहील, जो संकटात मागे हटणार नाही, जो विश्वास टिकवेल, तोच खरा वाली ठरेल. कारण वाली तो नसतो ज्याच्याकडे सत्ता असते, वाली तो असतो ज्याच्यावर लोक विश्वास ठेवतात. मित्रांनो, ही कथा एका नेत्याची नाही, ही कथा महाराष्ट्राच्या मनाची आहे. आणि हे मन आज शांत आहे, विचारात आहे, उत्तर शोधत आहे. धन्यवाद.